2024-25च्या सेवक संचानुसार अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मात्र या प्रक्रियेमुळे डोंगरी दुर्गम भागातील शाळा शिक्षकांअभावी बंद पडणार आहेत. त्यामुळे शेतकरी कष्टकऱ्यांच्या मुलांचं शिक्षण थांबणार आहे. त्यामुळे अतिरिक्त शिक्षकांची समायोजन प्रक्रिया तातडीनं थांबवावी अशी मागणी जिल्हा शैक्षणिक व्यासपीठानं केली आहे.
शैक्षणिक वर्षातील संच मान्यता आणि सेवक संचानुसार शाळेतील शिक्षक संख्या ठरवली जाते. यावर्षीच्या सेवक संच मान्यतेची प्रक्रिया चुकीच्या पद्धतीनं झाली आहे. त्यामुळे अनेक शाळांच्या वाट्याला शिक्षकच आलेले नाहीत. 15 मार्च 2023च्या शासन निर्णयाचा मोठा फटका अनेक मराठी शाळांना बसलाय. दुसरीकडे शिक्षक अतिरिक्त ठरल्यामुळं त्यांच्या समायोजनाची प्रक्रिया सुरू आहे. मात्र या प्रक्रियेचा फटका ग्रामीण आणि दुर्गम भागातील कमी विद्यार्थी संख्या असलेल्या शाळांना बसू लागलाय. अनेक शाळांना शिक्षकच मिळणार नाहीत. त्यामुळं गोरगरीब आणि कष्टकरी कुटुंबातील मुलांना शिक्षण मिळणार नाही. अशा परिस्थितीत संच मान्यतेसाठी विद्यार्थी संख्येच्या निकषात बदल करावा आणि समायोजन प्रक्रियेला तातडीनं स्थगिती द्यावी अशी मागणी Kolhapur जिल्हा मुख्याध्यापक संघ आणि जिल्हा शैक्षणिक व्यासपीठानं केली आहे. याबाबतचं निवेदन शिक्षणाधिकाऱ्यांना देण्यात आलंय. यावेळी आमदार Jayant Ajgaonkar, SD Lad, Rahul Pawar, RY Patil, BG Borade, Bharat Rasale, Sudhakar Nirmale, Rajesh Varak यांच्यासह शिक्षक उपस्थित होते.